आज आम्ही आयुक्त साहेबांची भेट घेतलेली आहे. तुम्ही बघाल की गेल्या 4 दिवसापासून ठाणे महापालिकेतील प्रभाग क्रमांक 4 इथे जिजाऊ माता उद्यान होतं. त्या उद्यानाची कमान गेल्या ह्याच्या अगोदर दोनदा त्यांनी तोडलेली होती. तो कॉन्ट्रॅक्टर होता आणि केदार पाटील नावाचा जो मुजोर अधिकारी आहे त्यांनी ही कमान 3 दिवसापूर्वी 5 तारखेला रात्री गायब केली. तिथे खासदारांचा दौरा होता. त्याला खासदाराला का खुश करायचं आहे हे आम्हाला आज पण लक्षात आलं नाही आहे. माझं हे म्हणणं आहे की वारंवार हा केदार पाटील असे कृत्य का करतो आणि नेहमी येऊन जाऊन तो जिजामाता उद्यानच्या मागे का लागलाय, ह्याच्या मागचं त्याचं मुख्य कारण काय आहे, असे मी आयुक्तांना प्रश्न आज विचारले. आयुक्तांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की 8 दिवसाच्या आतमध्ये त्याच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करणार. नाही केली तर तुम्ही पुढच्या आठवड्यात परत या आणि आम्ही तुम्हाला जे काय करायचं असेल, उपोषण करायचं असेल, आंदोलन करायचं असेल, ते करायचं तुम्ही ते करा, असं आयुक्तांनी आज आम्हाला आश्वासन दिलं आहे. आणि केदार पाटील जर का निलंबन झाला नाही तर लोकशाही मार्ग सोडून आम्ही सकल मराठा समाज ठाणे यांच्यातर्फे आंदोलन करणार. तसेच आज तुम्ही बघाल इथे मुंबईवरनं आमचे प्रशांत सावंत साहेब हे आलेले आहेत. त्यांच्याशी तुम्ही दोन शब्द बोला अशी मी विनंती करतो.
आवाज आहे ना माझा मोठा.
तुम्ही खणखणीत बोला.
हं.
बोला.
सर्वांना जय शिवराय. हा गेले 3-4 दिवस जो प्रॉब्लेम चालू आहे, राजमाता जिजाऊंच्या नावाचा जो नामफलक जो आहे तो तोडण्यात आला. एक विकृत माणसाने तो तोडण्यात आला आणि त्याची अशी विल्हेवाट लावली की गेले 2 दिवस या संपूर्ण ठाण्यातल्या मराठा समाजाला त्याला शोधावं लागलं आणि ते एका जंगलामध्ये कुठेतरी नेऊन टाकण्यात आला होता. आम्ही संपूर्ण जेव्हा माहिती घेतली आमरे आणि त्यांच्या संपूर्ण टीमकडनं, तेव्हा कळलं की हा जो केदार पाटील जो आहे ह्याचा ह्या कामाशी काही संबंधही नाही. तो फक्त झाडे जगवा आणि झाडे लावा हेच काम करतो. पण तरी पण कोणाला एखाला कुठल्या कुठल्या नेत्याला खुश करण्यासाठी त्यांनी हा प्रकार केलेला आहे आणि हा निंदनीय आहे. त्याचा आम्ही संपूर्ण निषेध करतो. निषेध फक्त तोंडानेच करतो का हाताला लागत नाही आमच्या तो. मी सांगतो, ही पिल्लावळ आहे. या राजमाता जिजाऊनी छत्रपती शिवाजी सारख्या महाराजांना जन्म दिला आणि ही जी अवलाद जी आहे पाटलांसारखी जी आहे केदार पाटलांची, ही नक्कीच मराठ्यांची अवलाद नाही, नक्कीच हिंदू लोकांची अवलाद नाही. ही सर्व अफजल खान आणि शाहिस्ता खानाची अवलाद आहे, औरंगजेबाची अवलाद आहे. त्यामुळे त्यांचा एवढा धीट चेपत नाही त्यांचा आणि धीट धजावतो त्यांचा. आणि जिजाऊ महासाहेबांच्या लावलेल्या फलकाला तर 3 तुकडे केले. अरे इकडच्या मराठा समाजाला जरा लाज वाटायला पाहिजे, आम्हाला लाज वाटायला पाहिजे. आज आम्ही इतके आलेलो आहे तिकडे. मराठी लोकांनी ते लक्ष द्यायला पाहिजे की जर जिजाऊ माताच्या फक्त फलकाला हात लावू शकत असतील तर उद्या विकासाच्या नावाखाली आपल्या सर्व इतिहासातल्या सर्व खुणा हे मिटवण्याला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही.
कुठला तरी एखाद्या नेत्याला काहीतरी वाटतं, चांगलं वाटतं म्हणून त्याला खास खुश करण्यासाठी ही महानगरपालिका, या महानगरपालिकेतले सगळे अधिकारी आपल्या घरातले सर्व माणसं घेऊन त्यांच्यासाठी काम करत असतात. हा खूप मोठा निषेध आहे आणि याचा तीव्र निषेध व्हायला पाहिजे. आणि ह्या अधिकाऱ्याला, मुजोर अधिकाऱ्याला आमची मागणी आहे, तात्काळ याच्यावरती निलंबन व्हायला पाहिजे, याला नोकरीवरनं काढून टाकायला पाहिजे. ह्या जो गेली 7 ते 8 वर्षे एकाच ठिकाणी जो बुडाला गुळ लावून बसलाय त्याचा गुळ काढून त्याला इकडून तिकडे फेकून द्यायला पाहिजे, त्याची खुर्ची खाली करायला पाहिजे. ही आमच्या संपूर्ण मराठा समाजाची, सकल मराठा समाज ठाणेतर्फे आणि संपूर्ण महाराष्ट्रातर्फे आमची या प्रशासनाला विनंती आहे आणि आमची मागणी जी आहे या मुख्यमंत्र्याला सुद्धा आहे की जर असा प्रकार जर होत असेल या जिजाऊ मातेंसरपत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुटुंबाबद्दल आज कुठलाही मराठा, कुठलाही मराठी माणूस, कुठलाही हिंदू हे सहन करणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो.
सर, पालिकेकडून कळतंय या दिवाळीमध्ये त्या उद्यानाचं लोकार्पण करणार आहे पालिकेकडून.
नाही, उद्यान बांधावेत, उद्यान चांगले अजून करावं, त्याच्याबद्दल वाद नाही आहे. उद्यानाचं उद्घाटन करावं, पण ज्या मुजोर अधिकाऱ्याने हे कृत्य केलं आहे त्याला पहिला सस्पेंड करावं, आमची ही मागणी आहे. आणि सकल मराठा समाजातर्फे ही मागणी जोपर्यंत तो अधिकारी निलंबित होत नाही तोपर्यंत आम्ही हे पाठपुरावा सोडणार नाही आहे.
तर वारंवार ही घटना होते. गेल्या वेळेला ती कमान तोडली होती, त्यानंतर आता कमान तोडून बाजूला टाकली, का असं प्रकार?
मी ते तुम्हाला सांगतो की गेली 9 वर्ष तो कोणाचाही केदार पाटील ह्या महापालिकेत ऐकत नाही. त्याला कुठला नेता पोचतोय हे काढायचं आहे. आणि आता महापालिकेच्या आयुक्त साहेबांनी आश्वासन दिलंय की मी त्याच्यावरती कारवाई करणार. आता आयुक्त साहेब बोलले तर त्यांना आम्ही मान दिला. आम्ही पुढच्या शुक्रवारी परत येणार आहोत आणि लोकशाही सोडून मराठा स्टाईलने आम्ही आंदोलन करणार.
मध्यंतरी त्या उद्यानात काही पुतळे बसवण्यात आले होते, त्याही आपण आंदोलन केलं होतं. त्याच्या पुढे काय?
पुतळे जिजाऊ माता स्मारकाचं जे परमिशन आहे ते येणार आहे आणि आम्ही काल तिथे पाटी लावलेली आहे. तैलचित्र आयुक्त साहेब स्वतः मला बोलले आताही की तोपर्यंत आपण तैलचित्र तिथे लावूया, जोपर्यंत तुमची परमिशन येत नाही तोपर्यंत आम्हाला काही आक्षेप नाही. जोपर्यंत महापालिकेतनं आणि शासनाचं परमिशन येत नाही तोपर्यंत स्मारक उभारणार नाही आणि स्मारक परमिशन आम्ही ते स्मारक बांधणार.
अधिकाऱ्याची जी मिसेस आहे ती ठेकेदार होऊ शकते का? तुम्ही असाही प्रश्न आयुक्तांना बोलल्यानंतर त्यांनी काय
एकंदरीत उद्यानाचा वाद होता, मात्र काल या वादाला वेगळं वळण लागलेलं आहे. आपल्यावरती वेगळे आरोप झालेले आहेत. आपण उद्यान वाचवण्यासाठी तो प्रकार केलेला, मात्र वेगळा आरोप लागलेला आहे, त्याच्याबद्दल काय?
कसं असतं, जेव्हा माणूस चोरी करतो ना तो कोणालाही पुढे करतो. आमच्या भगिनीनं त्यांनी पुढे केलं, आमच्या भगिनी त्यांनी पुढे केलं आणि तो त्याची चोरी लपवायला बघत होता. पण आज आयुक्त साहेबांनी सांगितलंय की त्याच्या दोघांवरती कारवाई होणार, ती जर का ती ते ठेकेदार असेल तर त्यांच्यावरती कारवाई होणार. आणि काल त्यांनी जे कृत्य केलंय मी त्याची आज पोलिसांना अर्ज दिलाय, मी पोलीस त्याच्यावरती कारवाई करतील. आणि त्यांनी काल जे केलं ते एकदम चुकीचं होतं. तुमच्यापैकी एक पत्रकार बांधव, मी जेव्हा त्यांच्या घरी गेलो ते माझ्यावर तुमच्यापैकी एक पत्रकार बांधव माझ्यावर होते.
मग मी काय केलं असतं तर त्यांनी लाईव्ह केलं असतं. मी त्यांच्याशी खालून बोललो, केदार पाटलाशी, नंतर वरती गेलो. मी अधिकार, मी पत्रकार घेऊन गेलेलो. मला माहिती होतं की हे खोटे आरोप करतील म्हणून पत्र तुमच्यापैकी एक पत्रकार बांधव माझ्यावर तिकडे होता.
साहेब, हे संपूर्ण जर निलंबन झालं नाही आणि त्यात जर उद्घाटनाचा घाट महापालिकेने घातला तर मराठा समाज हे उद्घाटन होऊन देणार का?
आम्ही हे उद्घाटन, मी परत तुम्हाला बोलतो की आम्हाला गार्डन हे हवंय, पण जिजाऊ मातांचं नाव हे तिथे राहणार आहे आणि जर केदार कारवाई झाली तर उद्घाटन करावं, आमची काही अडचण नाही. पण कारवाई केदार पाटील तर झाली पाहिजे. केदार पाटील हाय हाय, केदार पाटील, केदार पाटील.